जरांगेंची तब्येत खालावल्याची माहिती समोर आलेली आहे आणि जालन्यात मराठा आंदोलक आता आक्रमक झालेत. मराठा आंदोलकांनी धुळे सोलापूर महामार्ग रोखलाय. वडीगोद्री फाट्याजवळ मराठा बांधवांची जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. तर जालन्यामध्ये अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange पाटील गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण करतायत आणि या उपोषणादरम्यान आता त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि आता यावरूनच जालन्यामध्ये मराठा आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी वडीगोद्री येथे धुळे सोलापूर महामार्ग रोखलेला आहे. तर वडीगोद्री फाट्याजवळ मराठा बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. सरकारनं मरा manoj jarange पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, त्यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करू नये अशी मागणी या मराठा आंदोलकांनी केलेली आहे आणि त्याच्या त्याचसाठी आता हा महामार्ग रोखण्यात आलेला आहे. मराठा बांधव हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. जालन्यातली आपण हे दृश्य बघतो. वडीगोद्री फाट्याजवळ मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. manoj jarange पाटील यांची तब्येत आता खालावलेली आहे आणि त्यामुळेच आता सरकारनं तात्काळ त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी या मराठा आंदोलकांकडून केली जाते. सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे आणि आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं हे उपोषण सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गौरव साळी. गौरव, जालन्यामध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय, काय अधिकची माहिती आहे?
अगदी खरं आहे प्राची, आपण पाहिला जर गेलं तर manoj jarange यांच्या आमरण उपोषणाचा आठ आजचा आठवा दिवस आहे आणि आठ दिवस manoj jarange यांच्या उपोषणाला होत आहेत. मात्र सरकारने अद्यापपर्यंत manoj jarange यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यामुळे हा रोष मराठा आंदोलकांमध्ये आता पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर मराठा आंदोलक आता आक्रमक झाले, ते रस्त्यावर उतरलेले आहेत.
हो
वडीगोद्री येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मराठा आंदोलक जे आहेत ते आता रस्त्यावर थांबले आहेत आणि त्यांनी रस्ता अडवला आहे, रस्ता आंदोलन रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर आठ दिवस झालेत manoj jarange सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या या उपोषणाची सरकारकडून अद्यापर्यंत कुठली दखल घेतली नाहीये. त्यामुळे आता मराठा आंदोलकांमध्ये संताप जो आहे तो पाहायला मिळत आहे आणि हा संताप ते आता रास्ता रोकोच्या माध्यमातून व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर मागील एक अर्धा तासाभरापासून वडीगोद्री येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन सुरू आहे, रास्ता रोको करण्यात येत आहे. यामध्ये पुरुष असतील त्याचबरोबर महिला भगिनी जे आहेत ते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले. यामुळे काय की सरकारसमोर आता गंभीर प्रश्न उपस्थित होणार आहे.
धन्यवाद गौरव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
प्राची.